सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपल्याला जे अपडेट उपलब्ध झालं आहे चोवीस पॉईंट दोन याच्यानुसार आपलं जे टी एच आर वितरण होतं त्याच्यामध्ये काही बदल झाले आहेत. तर ते काय बदल आहेत याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जुलै महिन्याचं जे टी एच आर वितरण आहे ते आपल्याला कशा प्रकारे पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, मी तुम्हाला टी एच आर वितरण प्रत्यक्ष म्हणजे त्या त्याच्यावरती जाऊन पर्यायावरती मी दाखवते तुम्हाला की याच्यामध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत. तर पहा, हे जे समोर बालकं आहेत याच्यातली मी तुम्हाला ज्यांचे प्रक्रिया एफ आर एसची पूर्ण झाली अशाचंही टी एच आरचं वितरणासंबंधी कसं करायचं आहे ते दाखवणार आहे. आणि ज्यांची एफ आर एसची आपली प्रक्रिया पूर्ण झालेली नाही अशा बालकांच्या समोर काय पर्याय उपलब्ध होत आहेत, त्या दोन्हीही पर्यायामध्ये बदल करण्यात आले आहेत आणि ते कोणते बदल आहेत ते आपण पाहूया. चला तर सुरुवातीचं मी हे बालक ओपन करून तुम्हाला दाखवते. तर पहा, अशा प्रकारे अशा तुमच्या बालकांसमोर पेज ओपन होत आहे ज्याची एफ आर एची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं पंचवीस दिवस निवडायचे आहेत, त्यानंतर पाकिट संख्या चार निवडायचे आहे. त्यानंतर पहा, इथं दोन पर्याय उपलब्ध होते आपल्यासाठी, ते म्हणजे फेस व्हेरिफिकेशन आणि विदाऊट फेस व्हेरिफिकेशनचा आपण टी एच आर वितरण यापूर्वी करू शकत होतो. परंतु पहा, इथं जो खालचा पर्याय आहे तो इथून डिलीट करण्यात आला आहे आणि आपल्यासमोर एकच पर्याय चोवीस पॉईंट दोननुसार उपलब्ध आहे, ते म्हणजे चेहऱ्याचं आपल्याला प्रमाणीकरण केल्याशिवाय टी एच आर वितरण करता येणार नाही आहे. तर टी एच आर वितरण करण्यासाठी आपल्याला काय कोणत्या पर्यायावरती जावं लागणार आहे, ते म्हणजे चेहऱ्याचं प्रमाणीकरण करून पुढे जा. तर अशा प्रकारे चेहऱ्याच्या प्रमाणीकरणावरती गेल्यानंतर काय होते, पुढे जा हा पर्याय उपलब्ध होत आहे आपल्याला. त्यानंतर काय येत आहे तर कॅमेरा तुमच्यासमोर ओपन होत आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, या लाभार्थ्याचं फेस कॅप्चर करायचं आहे. आणि मी माझ्या लाभार्थ्यांचं टी एच आर वितरण प्रत्यक्ष करून सुरुवातीला पाहिलं आहे. आणि काय करायचं आहे आपल्याला यानंतर फोटो घेतल्यानंतर काय होत आहे, तुमच्यासमोर जर त्यांचा चेहरा प्रमाणित झाला तर तुमच्यासमोर येत आहे की चेहरा प्रमाणित झाला आहे आणि त्या बालकाचं टी एच आर वितरणा वितरण होणार आहे. परंतु मी एका माझ्या बालकाचं चेहरा प्रमाणित करून दोन तीन वेळा प्रयत्न केला, परंतु त्याचा चेहरा तर प्रमाणित झाला नाही. प चेहऱ्यामध्ये विसंगत दाखवत होतं, म्हणजे फेस मिसमॅच दाखवत होतं. तर त्या देखील बालकाचं इथं पहा, हे माझं बालक आहे ते ज्याचं मी टी एच आर वितरण करत असताना त्याचा फेस मिसमॅच होत होता, परंतु टी एच आरच्या पर्यायावरती गेल्यानंतर मात्र त्याचं टी एच आर वितरण झालं आहे असं दाखवत आहे. तर याचं टी एच आर वितरण झालं आहे की नाही ते मला उद्याच्या कदाचित रिपोर्टमध्ये समजेल. त्यामुळे तुमचं जरी एखाद्या बालकाचं टी एच आर वितरण करत असताना फेस जर प्रमाणित होत नसेल, चेहरा विसंगत दाखवत असेल तरी देखील कदाचित त्या बालकाचं टी एच आर वितरण मात्र होणार आहे. परंतु हे आपल्याला एक जास्तीचं काम या महिन्यापासून वाढलेलं आहे, ते म्हणजे दर महिन्याला आपल्याला प्रत्येक लाभार्थ्याचा टी एच आर वितरणासाठी फोटो घ्यावा लागणार आहे. म्हणजे त्याच्या चेहऱ्याचं प्रमाणीकरण करूनच आपल्याला टी एच आर ऑनलाईनला वा वाटप करता येणार आहे. आणि टी एच आर तर आपल्याला वितरित करावाच लागणार आहे, कारण की जो प्रोत्साहन भत्ता आहे त्याच्यामध्ये देखील टी एच आर वितरण हे आपल्याला बहुतेक सत्तर टक्के तरी बालकांना आपल्याला नोंदणी केलेल्यापैकी सत्तर टक्के तरी बालकांना आपल्याला टी एच आर वितरण करायचं आहे. तर आपल्या पटावरती अवलंबून आहे की आपल्या बालकांची टक्केवारी जर आपला खूपच कमी पट असेल तर एखादा जरी बालक आपलं टी एच आर वितरणामधलं राहिलं तरी देखील आपल्याला त्या निकषामधून आपण म्हणजे बाहेर पडणार आहोत, त्या निकषासाठीचे आपल्याला गुण मिळणार नाहीत. त्यामुळे याचा परिणाम आपल्या डायरेक्ट प्रोत्साहन भत्त्यावरती होणार आहे. आणि या संदर्भात मी उद्या आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेन की हे टी एच आर वितरण करत असताना प्रत्येक लाभार्थ्याचा फोटो काढणं किती म्हणजे आपल्यासाठी मोठी समस्या बनणार आहे इथून पुढे त्या संदर्भातला. आणि आता आपण मी तुम्हाला दाखवलं की ज्या बालकाची तुम्ही एफ आर एची प्रक्रिया पूर्ण केली आहे त्या बालकाचं टी एच आर वितरण कसं करायचं आहे. परंतु ज्या बालकांची एफ आर एची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही अशा बालकाचं देखील मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्याच्यासमोर काय पर्याय उपलब्ध होत आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर या बालकावरती पहा, तर हे माझं बालक आहे ज्याची की आधारला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे ई के वाय सी ही झालेले नाही आणि एफ आर एसची प्रक्रिया कोणतीच झालेली नाही. तर याच्या पुढे आपल्याला पहा सुरुवातीचं जे अपडेट होतं त्याच्यानुसार आपण स्किप करून टी एच आर वितरण करू शकत होतो. आणि एक म्हणजे दोन पर्याय होते आपल्याला, प्रक्रियेनुसार टी एच आर वितरण आणि स्किप न करता आपल्याला स्किप करून आपण टी एच आर डायरेक्ट वितरित करू शकत होतो. परंतु पहा यावेळेस मात्र टी एच आर वितरणासाठी जो स्किपचा ऑप्शन होता तो देखील इथं उपलब्ध नाही आहे आपल्याला. आपल्याला काय करावं लागणार आहे, त्या बालकाची जी एफ आर एची प्रक्रिया अपूर्ण आहे ती पूर्ण करूनच आपल्याला टी एच आर वितरण करावं लागणार आहे. आणि ज्या बालकाची आपण टी एच आर वितरणाची प्रक्रिया देखील पूर्ण केली आहे त्यांचं देखील आपल्याला दर महिन्याला चेहऱ्याचं प्रमाणीकरण करूनच टी एच आर वितरित करा करावा लागणार आहे. तर पहा पुढे जा या पर्यायावरती गेल्यानंतर पहा याच्यासमोर ई के वाय सीसाठीचा ऑप्शन उपलब्ध होत आहे, याची के वाय सी करा करायची, त्यानंतर फेस व्हेरिफिकेशन करायचं आणि त्यानंतर आपल्याला अशा बालकांचा टी एच आर वितरित करता येणार आहे. आणि आणि ज्या बालकांचं देखील तुम्ही टी एच आरची एफ आर एची पूर्ण प्रक्रिया केली आहे त्यांचा देखील आपल्याला दर महिन्याला हा फेस व्हेरीफाय करावा लागणार आहे. तर अपडेट चोवीस पॉईंट दोननुसार हे आपल्याला जास्तीचं काम वाढलेलं आहे. यापूर्वीचं जे अपडेट होतं त्याच्यानुसार आपण स्किप करून टी एच आर वितरण करू शकत होतो, परंतु यानंतर आपण स्किप करून कोणत्याही बालकाचा टी एच आर वितरित करू शकत नाही. आपण नोंदणी केलेल्या प्रत्येक बालकाचे आपल्याला एफ आर एस करून चेहरा प्रमाणीकरण करूनच इथून पुढे आपणास टी एच आर वितरण करावं लागणार आहे. तर या एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ लाय व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.